Surya आणि Tulja ची झाली सत्यनारायणची पूजा. नवरा नवरीने केलं रोमॅन्टिक फोटोशूट. लाखात एक आमचा दादा शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे आणि शोमध्ये फायनली आपल्याला बघायला मिळालं की Surya आणि Tuljaचं लग्न झालेलं आहे आणि यानंतर आता घरात लग्नानंतरच्या विधी सुरू आहेत. अशात बहिणींनी ब्राह्मणाला घरी बोलावलं आहे आणि ते विचारतात की काय झालं नेमकं, तुम्ही मला का बोलावलं? तेव्हा बहिणी त्या ब्राह्मणाला सांगतात की तुम्ही केलेली भविष्यवाणी खरी ठरली आहे. तुम्ही म्हणाला होतात ना की जोपर्यंत सूर्यादादाचं लग्न होणार नाही तोपर्यंत त्याच्या बहिणींचीही लग्न होणार नाही, तर सूर्यादादाचं फायनली लग्न झालेलं आहे. आणि त्यानंतर घरात सूर्यादादा आणि Tulja यांची सत्यनारायणची पूजा चालू आहे. दोघे एकत्र पूजेला बसलेले आहेत, तर Tuljaला Surya मदत करताना दिसतोय. दुसरीकडे बघायला मिळते की पूजा झाल्यानंतर सूर्याची मित्रमंडळी त्याला रिक्वेस्ट करतात की नवरा नवरीचं फोटोशूट झालंच पाहिजे आणि ते एक दोन पोज देतात. त्यानंतर Surya त्याच्या मित्रांना थांबवतो आणि Tuljaला म्हणतो की तू थकली असशील, जाऊन आराम कर. पण Tuljaचा पदर आहे तो सूर्याच्या कड्यात अडकतो आणि तो पुन्हा माघारी येते आणि तिचा तोल जातो आणि Surya तिला पकडतो आणि अशातच त्याचे मित्र या दोघांचं रोमॅन्टिक फोटोशूट करतात. तर सध्या तरी Surya आणि Tuljaची ही प्रेम कहाणी एक सुंदर असं वळण घेताना दिसते. दोघांचं फोटोशूट सुद्धा झाले आणि सत्यनारायणची पूजा सुद्धा झालेली आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.